परिषदमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवाराच्या प्रचारानिमित्त गेलो होतो आणि त्या ठिकाणी मला एक आमच्या कार्यकर्त्याचा फोन आला की दादाची दादाचं जिल्हा परिषदच्या प्रचारानिमित्त दादा जाऊ लागली, त्या ठिकाणी विमान कोसळून त्या ठिकाणी दादाचा मृत्यू झाला अशी मला बातमी कळाल्या कळाल्याच मला एकदम असं धडू भरून आलं आणि मी त्या ठिकाणी सर्वच माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलं की आपला प्रचार बंद करा. आपला तर बंद केला पण बाहेर दुसऱ्या पक्षांनीसुद्धा या ठिकाणी प्रचार बंद केलेला आहे. आणि मी दादाकडं एक तीन वर्षाखाली दादाची माझी भेट झाली होती परभणीमध्ये आणि पुन्हा मी दोन वर्षाच्या नंतर दादाकडे गेलो आणि दादानं मला ओळखलं की पूर्णेकर तुमचं काम काय आहे ते या. अगोदर मला दादानं त्या ठिकाणी बोलून घेतलं आणि माझं जे काय काम होतं ते करून देण्याचं काम केलं. असा एक दादा नेता होता, ते कुठल्याही पक्षाचा राहो काही राहो, काम करण्याची पद्धत दादाची अशी होती. सकाळी सहा वाजल्या तेव्हापासून ते रात्रीचे बारा वाजेपर्यंत दादा काम करीत होते. आणि मी दोन दिवसाखाली दोन तीन दिवसाखाली राजेदादाकडे गेलो आणि दादा राजेदादाच्या फोनहून रात्री अकरा वाजता फोनला दादाला बोललो की दादा आम्हाला एक तुमची तारीख द्या आमच्या पूर्णा तालुक्यासाठी. दादाने आम्हाला एक तारीख दिली ती प्रचारासाठी, आपल्या राष्ट्रवादीचे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी दादाने आपल्याला एक प्रचारासाठी तारीख दिली होती. आणि त्या ठिकाणी दादावर असा घा घा घाला झा झाल्यामुळं दादा या ठिकाणी आपल्यात राहिले नाहीत आणि आपण दादाला सर्वजण आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.